भारतीय क्रिकेट संघातील चार खेळाडूंचा सत्कार केला जाणार आहे. विधानभवनात सत्कार सोहळा पार पडेल. विधानभवनातील सेंट्रल हॉलमध्ये दुपारी चार वाजता त्यांच्या सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम पार पडेल. मात्र त्याआधी खेळाडूंच्या स्वागतासाठी विधानभवन परिसरामध्ये तिरंगे झेंडे लावून आणि बॅनर लावून यावेळेस त्यांच्या स्वागताची जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. आणि याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी, आपण तो पाहूया.
भारतीय क्रिकेट संघातील चार मुंबईचे खेळाडू आज विधान भवनामध्ये येणार आहे. विधान भवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये त्यांचं स्वागत आणि सत्कार केला जाणार आहे. मात्र त्याआधी विधान भवनाच्या परिसरामध्ये तिरंगे लावण्यात आले आहेत, झेंडे लावण्यात आले आहेत त्यांच्या स्वागतासाठी. त्यासोबतच बॅनरबाजी देखील करण्यात आली आहे. टी ट्वेंटी टी ट्वेंटी विश्वविजेत्या भारतीय संघाचे हार्दिक स्वागत अशा आशयाचे हे बॅनर लावण्यात आले आहेत. आणि आज रोहित शर्मा, शिवम दुबे, यश यशस्वी जयस्वाल आणि सूर्यकुमार यादव या चार मुंबईच्या खेळाडूंचं स्वागत केलं जाणार आहे आणि त्यासोबतच त्यांचा सत्कार देखील केला जाणार आहे. संपूर्ण जर आपण हा परिसर पाहिला विधान भवनाचा, हा बाहेरचा परिसर आहे, तर मग त्या बाहेरच्या परिसरामध्ये तिरंगे झेंडे लावण्यात आले आहेत. त्यांचं स्वागत आज केलं जाणार आहे मोठ्या उत्साहामध्ये. काल ज्या वेळेला ट्रॉफी घेऊन Team India मुंबईमध्ये दाखल झाली तेव्हा देखील मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यात आलं टीम इंडियाचं मुंबईकरांमार्फत आणि आज देखील त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. विधान भवनमध्ये सेंट्रल हॉलमध्ये दुपारी चार वाजता त्यांच्या सत्कार सोहळ्याला सुरुवात होणार आहे. जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार सोहळा पार पाडला जाणार आहे. त्यासोबतच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर आमदार देखील यावेळी उपस्थित असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.